veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
त्या वाघाला सुखरूप पकडले,अमरावतीच्या पथकाचं नागपुरात रेस्क्यू. अमरावती वनविभागाच्या रेस्क्यू पथकानं नागपूर येथील पारशिवनी परि वनपरिक्षेत्रात बचाव अभियान चालवून त्या वाघाला सुखरूप डॉट मारून पकडलंय. नागपूर वनविभागाच्या पारशिवनी वनपरिक्षेत्रात एक वाघ मुक्त फिरत असल्यानं त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यासाठी बेशुद्ध करून रेस्क्यू करण्यात आलं. प्राप्त माहितीनुसार पेंच अभयारण्यातील तो वाघ सीमा ओलांडून पारशिवनी वनपरिक्षेत्रात गेला होता. तो वाघ दररोज रात्री गावात शिरून शिकार करीत सुटला होता. परिणामी तेथील परिसरातील गावात त्याची मोठी भीती निर्माण झाली असल्यानं प्रधान वन्य संरक्षकांच्या आदेशानं त्यास सुखरूप पकडण्याची मोहीम वन विभागानं फत्ते केली. या मोहिमेत अमरावती वनविभाग रेस्क्यू पथकाचे अमोल गावनेर, सुरेश मनगटे, सूरज भांबूरकर यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.